नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जिल्हा परिषद शिक्षण विभागात कार्यरत अधिकारी कर्मचारी व सर्व शिक्षक यांच्यासाठीच्या आचारसंहिता सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आदर्श आचारसंहिता कशी असावी याविषयी शासनानं नुकतंच पत्र काढलेले आहे त्यानुसार जिल्हा परिषद कर्मचारी यांच्यासाठी पुढील प्रमाणे आचारसंहिता लागू करण्यात आली आहे एक नियमित शाळेत वेळेत व कोणत्याही शासकीय कार्यालयात जाताना ओळखपत्र परिधान करावे दोन नियमित शालेय वेळेत आपला पोशाख स्वच्छ व नीटनेटका परिधान करावा तसेच विद्यार्थ्यांचा पोशाख स्वच्छ नीटनेटका व वैयक्तिक स्वच्छता जसे नखे केस इत्यादी असावी तीन सर्वांनी नियमित शाळेत वेळेपूर्वी उपस्थित राहावे व पूर्ण काम करून शालेय वेळेनंतर शाळा सोडावी चार मधल्या सुट्टीची वेळ तंतोतंत पाळावी पाच अध्यापनाचे कार्य करताना शासनाने पुरवलेल्या शैक्षणिक साहित्याचा नियमित वापर करावा व नोंदी ठेवाव्यात सहा विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम राबवावेत प्रत्येक विद्यार्थ्याला त्या त्या इयतेच्या अध्ययन क्षमता अध्ययन निष्पत्ती प्राप्त करून द्याव्यात शैक्षणिक साहित्याचा वापर करून स्वयं अध्ययनाची विद्यार्थ्यांना सवय लावावी सात शालेय अभ्यासक्रम विहित मुदतीत पूर्ण करावा तसेच विद्यार्थ्यांना उपचारात्मक अध्यापन करावे आठ येता तिसरी येता चौथी तसेच येता सहावी येता सातवी ये या वर्गातील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करून घ्यावी नऊ शालेय क्रीडा साहित्याचा नियमित वापर करावा खेळाच्या तासिका नियमित घ्याव्यात दहा शासनाने वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसार युडायस प्लस आधार व्हॅलिडेशन अपार आय डी एस क्यू ए एफ स्कॉफ हर घर संविधान महावाचन विद्यार्थी पोर्टल शिक्षक पोर्टल इत्यादी ऑनलाईनची कामे विहित वेळेत व मुदतीत पूर्ण करावी अकरा शालेय अभिलेखे विविध शालेय समित्याचे व्यतिरिक्त गणवेश मोफत पाठ्यपुस्तके आर्थिक अभिलेखे शापोआ अभिलेखे इत्यादी अभिलेखे अद्ययावत असावे बारा अध्ययस्तर निश्चिती चाचणी पॅट व त्या अनुषंगाने असलेल्या विविध परीक्षांचे पेपर तपासणी विद्यार्थी संचिका प्रगती पुस्तक अद्यावत ठेवणे शासनाने वेळोवेळी दिलेल्या ऑनलाईन प्रणालीत विहित मुदतीत माहिती गुण भरणे गुणदानाची प्रत आपल्या दप्तरी जतन करून ठेवावे तेरा शालेय भौतिक सुविधांची वेळोवेळी दुरुस्ती करणे चौदा शालेय पोषण आहाराअंतर्गत तांदूळ व धान्यादी माल स्वच्छ व सुरक्षित असावा कोरड्या जागी ठेवावा पंधरा स्वयंपाकी व मदतनीश यांची वैद्यकीय प्रमाणपत्र व चारित्र्य प्रमाणपत्र शालेय दप्तरी असावे सोळा पोषण आहार दिल्या विहित मेनूप्रमाणे नियमित द्यावा व आहाराचा दर्जा उत्कृष्ट असावा सतरा शालेय पोषण आहार तपासून नमुना काढून ठेवावा अठरा शालेय विविध समित्याची स्थापना केली असावी व नियमित बैठका घेऊन कितीवृत्त अद्यावत असावे विशाखा समिती विद्यार्थी सुरक्षा समिती शाळा समिती इत्यादी वीस शालेय समितीचा विनियोग विहित मुदतीत करून आर्थिक अभिलेखे अद्ययावत करावेत संबंधित ग्रामपंचायतीत शालेय स्वच्छतागृहाची नियमित साफसफाई करण्यासाठी पत्र देऊन सफाई काम कर्मचाऱ्यांमार्फत नियमित स्वच्छता गृह स्वच्छ करून घ्यावेत स्वच्छतागृहात नियमित पाण्याची व्यवस्था करावी एकवीस दर शनिवारी आनंदी शनिवार अंतर्गत विद्यार्थ्यांना विद्यार्थी सुरक्षेबाबत तसेच गुड टच बॅड टचबाबत उपक्रम राबवावा तसेच क्षेत्रभेट नाविन्यपूर्ण उपक्रम कथा कथन गीत गायन खेळ कागद काम मातीकाम हस्तकला इत्यादी नाविन्यपूर्ण आयोजन करावे जेणेकरून विद्यार्थी शनिवारची वाट पाहतील व उपस्थित वाढू वारु, वाढवण्यास मदत होईल बावीस तक्रारपेटी शाळेच्या दर्शनी भागात बसवलेली असावी व शासन निर्णयानुसार तक्रारीचे निवारण करावे चाईल्ड हेल्पलाईन क्रमांक दहा अठ्ठ्याण्णव शाळेच्या दर्शनी भागी लिहिलेला असावा भा। तेवीस माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशान्वये शंभर दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत शाळेतील वर्ग खोल्या कार्यालया आणि परिसर स्वच्छ करावा चोवीस शाळेत नादृष्ट साहित्य वापर नसलेल्या वस्तू इलेक्ट्रॉनिक वस्तू इत्यादी भंगार वस्तू यांचे शाळा समिती ठराव घेऊन शासन नियमानुसार निर्लेखन करावे पंचवीस शालेय स वाचनालयातील पुस्तकांचा शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा विद्यार्थ्यांना मा मातांना घरी वाचण्यासाठी ग्रंथालयातील पुस्तकांचा लाभ द्यावा तरी उक्त परिपत्रकात नमूद केल्याप्रमाणे अंमलबजावणी करावी वरीलप्रमाणे ही सर्व कर्मचाऱ्यांसाठी आदर्श आचारसंहिता आहे त्याचे आपण सर्वांनी पालन करावे असे शासनाच्या या पत्रकात नमूद करण्यात आले आहे धन्यवाद